आकाशतारे गंधाळल्या पहाटेस येथे वाहू दे आनंद वारे. जाग यावी सृष्टीला अन व्हावा माणूस जागा, भ्रष्ट सारे नष्ट व्हावे घट्ट व्हावा प्रेम धागा. स्वच्छ सारे मार्ग व्हावे अनमने ही साफ व्हावी, मोकळ्या श्वासात येथे जीवसृष्टी जन्म घ्यावी. स्पंदनांचा अर्थ येथे एकमेकांना कळावा, हा दिवस रोज यावा माणसाचा देव व्हावा, माणसाचा देव व्हावा. मित्रांनो, आज स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमानिमित्त आज या ठिकाणी आपण जमलेलो आहोत. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश ब्रिटिशांच्या परकीयांच्या आक्रमणातून त्यांच्या पारतंत्र्यातून मुक्त झाला, आपण स्वतंत्र झालो आणि आज या ठिकाणी तुम्ही या कार्यक्रमासाठी जमलात. खरं तर आज परिस्थिती अशी आहे की ओठांवरचं बोलणं बोटांवरती आलं आणि माणसं मुकी होत चालली आहेत, आपण संवाद विसरलोय. तरी सुद्धा एक देशभक्तीची उत्कट भावना आपल्यामध्ये जिवंत आहे, याचं हे द्योतक आहे की या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण उपस्थित आहात. या कार्यक्रमासाठी आपल्या महाराष्ट्र ग्रामीण बँकेचे सन्माननीय महाव्यवस्थापक श्री भामरे सर, आपल्या विभागीय क्षेत्राचे क्षेत्रीय व्यवस्थापक सन्माननीय श्री गिरीशजी चिवटे साहेब, त्याच पद्धतीनं उपक्षेत्रीय व्यवस्थापक प्रशांतजी कुलकर्णी साहेब आणि या ब्रांचचं वाघोली ब्रांचची ज्यांनी ओपनिंग केली ते पायरीचे दगड असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही असे आपले सूर्यकांतजी जाधव साहेब मुख्य व्यवस्थापक. आपण सर्वच जण, गड्डम साहेब आहेत, दरवेळेस न चुकता अगदी उपस्थित राहतात ते गड्डम साहेब. तुमच्या सगळ्यांचं सहर्ष सहृदय हार्दिक स्वागत आहे. यानंतर सन्माननीय क्षेत्रीय व्यवस्थापक गिरीशजी चिवटे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत, आपले विचार या ठिकाणी मांडायचे.